नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी तुम्ही बऱ्याचदा बनवली असेल, पण आज आपण ना गावाकडच्या पद्धतीची मस्त असं चमचमीत चटपटीत खारं वांग बनवतोय. चवीला एवढं जबरदस्त की एक म्हणतात दोन चपाती भाकरी खाल. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी चार ते पाच ताजी वांगी घेतलेली आहेत. आता वजनी म्हणाल ती साधारण पाव किलो वांगी मी इथं घेतलेली आहेत. आता ही ना काटेरी वांगी आहेत, चवीला खूप छान लागतात बघा. तर सर्वात अगोदर आपण ही वांगी चिरून घेऊया. तर अगोदर ना वांग्याचे आपल्याला काटे काढायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने काटे आपण काढून टाकूया. त्यानंतर वांग्याचा आपल्याला थोडासा देठही कट करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर वांग आपल्याला मधोमध असं चिरून घ्यायचं आहे चार भागांमध्ये अशा पद्धतीने. त्यानंतर आतमध्ये ना आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. कधी कधी ना वांग आतमध्ये किडकं असू शकतं, त्यामुळे आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आता वांग आपलं चिरून झालं की लगेच आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये घालूया, म्हणजे वांगी काळी पडणार नाही. आता अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी चिरून घेऊया. तर इथे आपली सगळी वांगी चिरून झालेली आहेत. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये घालूया तीन हिरव्या मिरच्या. आता ह्या मिरच्या आपल्याला हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. मिरची आपली भाजत आली की यामध्ये घालूया अर्धा गड्डी सोललेला लसूण. आता हा लसूण देखील आपण अर्धा मिनिट चांगला भाजून घेऊया. लसूण आपला भाजत आला की यामध्ये घालूया थोडंसं तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घालायचे. आता हे शेंगदाणे आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आता यामध्ये ना आपण एक छोटा तुकडा दालचिनीचा घालूया. त्याचबरोबर चार लवंगा घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर एक चमचा कुटलेले धने यामध्ये घालायचे. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालेलं आहे. आता हे तव्यामध्येच ना मी थोडंसं बाजूला करून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे देखील छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरं ही छान असं सोनेरी रंगावरती खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे सर्व साहित्य काढून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर मूठभर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी न घालताच याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. आपण आता हे वांग्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने छान असं दाबून वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये आपण हे वाटण भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून ना एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. आपण आता ह्या वांग्यांना फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर वांग्यामध्ये भरून शिल्लक राहिलेला मसाला यामध्ये घालूया. आता घातलेला मसाला आपण अर्धा मिनिट चांगला परतून घेऊया. मसाला आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपण वांगी घालूया. आता ही वांगी ना आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. वांगी आपली चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला रसा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी ना एक ग्लास भरून पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही वांगी छान अशी मौसूद शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं झाकण काढायचं आहे आणि ही वांगी ना एकदा हलवून घ्यायची आहे, म्हणजे वांगी सगळ्या बाजूने एकसारखी शिजली जातात. वांगी आपली चांगली हलवून झाली की यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत साधारण सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही वांगी आपल्याला पुन्हा एकदा तळापासून हलवून घ्यायची आहे. त्यानंतर बघूया आपण आता वांग शिजलंय का. हे बघा, वांग छान असं मौसूद शिजलेलं आहे. तर इथं आपलं चमचमीत खारं वांग बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही वांग काढून घेऊया. तर मंडळी, एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती असेल, रेसिपीला एक लाईक व जेवढी इतरांना शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.